नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Amit Patil, राहणार अमरावती जिल्हा. तर आजचा आपला विषय आहे सोयाबीनमध्ये जोडओळ पद्धतीने जे आपले नुकसान झालेले आहे त्याबद्दल आपण बोलणार आहोत. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की आपण KDS 992 फुले दुर्वा या व्हेरायटीची लागवड केलेली आहे. त्याबद्दल आपण पेरणी कशा पद्धतीने केली आहे, जोडओळ पद्धत कशी आहे, कशी राहते, आपण पेरणी ट्रॅक्टरने केलेली होती. तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघू शकता जर तुम्हाला माहिती नसेल की जोडओळ पद्धत काय असते आणि कशा प्रकारे लागवड करतात. तर आपण KDS 992 फुले दुर्वा ही जी व्हेरायटी आहे ती आपण का निवडली होती त्याबद्दल तुम्हाला सांगतो की फुले दुर्वा ही व्हेरायटी फांद्या जास्त करते, तसेच उत्पादनासाठी चांगली व्हेरायटी आहे फुले दुर्वा. तसेच ज्या काही या फुले संगम, फुले दुर्वा, फुले किमया या व्हेरायटी आहे त्या उत्पादनासाठी चांगल्या आहे. तर यानंतर आपण बोलू की जोडओळ पद्धत आपण का निवडली. तर आपल्याला तसे बेडवर लागवड करायची होती, पण आपल्या गावात यंत्र उपलब्ध नसल्या कारणाने आपण एक प्रयोग म्हणून जसे बेडवर दोन ओळी लावतात तशा प्रकारे आपण जोडओळ पद्धतीने लागवड करायचा प्रयत्न केला होता. हा प्रयोगच होता. जोडओळमध्ये आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघू शकता की दोन्ही साईडने झाडाला फांद्या करण्यासाठी जागा मिळते, त्या तसेच दाटणी कमी होते. आपण जागा सोडल्यामुळे दाटणी कमी होऊन हवा खेळती राहते. त्या कारणाने जेव्हा फुलोरा अवस्था राहते, फुलोरा अवस्थेमध्ये जास्त फुले लागतात आणि फुलाचं मॅक्झिमम कन्व्हर्शन हे शेंगात होते. त्यामुळे आपण जागा सोडलेली होती आणि जोडओळ पद्धतीची निवड केलेली होती. तर यामध्ये आपल्या चुका काय झाल्या, जोडओळ पद्धतीमध्ये आपल्या चुका काय झाल्या? एक सर्वात मोठी चूक जी झाली ती आपली झाडांची संख्या. एकरी आपण झाडांची संख्या जेवढी पाहिजे, जवळपास 1 लाखाच्या वर पाहिजे, ते आपण झाडांच्या संख्येबद्दल गणित समोर बघूच. तर ही एक याचा विचार म्हणजे झाडाच्या संख्येबद्दल आपण विचार याआधी केला नव्हता, ही सगळ्यात मोठी चूक झाली. तसेच निसर्गाने आपल्याला साथ दिली नाही. यावर्षी आमच्या भागात अमरावती जिल्हा एकदम पाऊस जास्त झाला, कारण एकदम 8-10 दिवसामध्ये सतत पाऊस पडत नाही गेला, एकदम 8-10 दिवसात जास्त पाऊस पडला, त्या कारणाने वापसा स्थिती लवकर आलेली नाही. तसेच आमची जमीन मीडियम म्हणजे हलकी नाही म्हणू शकत आणि भारी पण म्हणू शकत नाही, त्या कारणाने मध्यम जमीन म्हणू शकतो. तर मध्यम जमीन असल्याकारणाने अपेक्षित उत्पादन मिळाले नाही आणि पाऊस जास्त झाल्याकारणाने आपल्याला निंदणी, खुरपणी तसेच डवरे जे देतो आपण ते झाले नाही, वापसा कंडिशन लवकर आली नाही, त्या कारणाने ह्या समस्या आपल्याला आल्या. त्यामुळे आंतरमशागत झाली नाही, त्यामुळे आपलं जे झाड अपेक्षा झाड जे बनायला पाहिजे होतं, आपलं जे गणित होतं की एक झाड आपल्याला मिनिमम 10 ग्रॅम तरी <clears throat> 10 gram minimum 10 gram जे देणार होतं ते आपल्याला मिळाले नाही. तेवढ्या प्रमाणात ते झाड बनले नाही, त्याची वाढ तेवढी झालेली नाही, त्याची फांद्यांचं <clears throat> जे मॉडिफिकेशन आहे, फांद्या त्या प्रमाणात लागल्या नाही किंवा मोठ्या झाल्या नाही, तेवढ्या त्याला फ्लोरा आला नाही. तर या सगळ्या आपल्या चुका झाल्या. तर यानंतर आपण त्या चुका कशा सुधारू, पुढच्या वेळेस आपण नक्कीच यामध्ये नियोजनात चांगल्या प्रकारे नियोजन करू आणि या ज्या चुका आहे त्या सर्व आपण सुधारणार आहोत. तर यावर उपाय काय आहे? जवळपास आपल्याला 18-19 क्विंटल जर उत्पादन काढायचं असेल, यूट्यूबवर ज्या प्रकारे सांगते तसे जर उत्पादन घ्यायचं असेल तर त्यांचं खूप मायक्रो नियोजन राहते. ते हमखास ठिबकवर लागवड करतात, ठिबकद्वारे एक्स्ट्रा वॉटर सोल्युबल खतं देतात, जे आपला 1 किलोचा पुडा राहते 19 19 19 12 61 0 0 52 34 या प्रकार ते वॉटर सोल्युबल खते देतात. <clears throat> तसेच इतर जे मायक्रोन्यूट्रियंट्स राहतात ते खते देतात आणि इतर जे पाण्याची वापसा कंडिशन जी आहे ते त्यांचं पण ते चांगल्या प्रकारे नियोजन करते. तर आपण आपलं मुख्य जे चूक झाली ती झाडसंख्या ही कमी राहिली. झाडसंख्या जर आपण योग्य प्रमाणात जर राखली असती तर <clears throat> निश्चितच आपल्याला उत्पादन चांगले मिळाले असते. तर पुढच्या वेळेस आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण उत्पादन आणि खर्च याबद्दल बोलणार आहोत. तर आपण शॉर्टमध्ये झाडाची संख्या किती राखली पाहिजे त्याबद्दल बोलून घेऊ. KDS 992 ही व्हेरायटी जास्त फांद्या करणारी असल्याकारणाने बियाणे आपण कमी वापरावे. जवळपास 20 किलो तरी <clears throat> बियाणे आपल्याला वापरावंच लागेल. एकरी 20 किलो बियाणे वापरावंच लागेल. तर 20 किलो बियाणे म्हणजे आपले टोटल एकरी 1 लाख झाडे तरी बसलेच पाहिजे. तर 20 किलो बियाण्यामध्ये आपण पकडू 20,000 ग्रॅम. आपण 20 किलो बियाण्यामध्ये जवळपास मर रोग, खोडकूज, मोडकूज किंवा इतर समस्या जर पकडल्या तर 20% जर आपण 20% जरी आपण झाडांचे झाडं 100पैकी 20 झाडं जर आपली जगली नाही आणि 80% जरी झाडे जगली तर 20 किलोमधून 1,20,000 एवढी झाडं आपल्याला कमीत कमी तरी मिळूच शकतात. त्या कारणाने आपण 20 किलो बियाणे KDS 992 किंवा फुलेची कोणतीही व्हेरायटी असो ट्रॅक्टरने पेरणी करण्यासाठी वापरावी. तर याचं डिटेल जर कॅल्क्युलेशन लागत असेल तर आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवू. तर या व्हिडिओमध्ये एवढंच बोलू. पुढच्या व्हिडिओमध्ये सोयाबीनला आपल्याला उत्पादन किती आलं तसेच खर्च किती लागला याबद्दल बोलू. तोपर्यंत धन्यवाद.